राम राम शेतकरी बंधूंनो, आपण आज आपल्या घरच्या शेतामध्येच कपाशीच्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलो होतो. तर कपाशी आपली जवळपास कमरा एवढी झालेली आहे. कपाशीचा फुटवा बघू शकता तुम्ही किती चांगल्या क्वालिटीचा आहे, किती जास्त प्रमाणात फुटवा झालेला आहे. आता याला पाते लागायला सुरुवात होऊ राहिली आणि कपाशीवरही आपल्या कुठल्या प्रकारचा मावा किडी वगैरे काही नाही आहे. आपण याला फक्त दोनच फवारणी केलेल्या आहे आतापर्यंत. खर्च कमी करायचा प्रयत्न करता मित्रांनो कपाशीमध्ये, जेणेकरून मग आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्टही भेटतो. फक्त मोसममध्ये फवारणी झाल्या पाहिजे, ज्यावेळेस त्याला गरज असते त्याच वेळेस. हे बघा किती चांगल्या प्रमाणात त्याला फुटवा आलेला आहे. तुम्हाला मी फांद्यामधून दाखवतो याच्या फुटव्याच्या. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, जवळपास शेंड्यापर्यंत अठरा एकोणीस फुटवे झालेले आपले. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपला प्लॉट आहे पूर्ण. याच्यात कुठल्याही प्रकारचा मावा किडी वगैरे काहीच नाही आहे. आणि प्लॉटही बघू शकता तुम्ही किती जबरदस्त आहे. सगळ्यात महत्त्वाचं कुठल्याही मालामध्ये म्हणजे तण व्यवस्थापन असतं मित्रांनो. तण वाढलं की आपलं ॲव्हरेज घटलं समजून घ्यायचं, कारण अर्ध्याच्या वर तर ते गवतच खाऊन घेतं आपल्या मालाचं. जे काय आपण खत वगैरे टाकतो अर्ध्याच्या वर तर गवतच घेतं आहे खाऊन. त्यामुळे तण अग कुठेच झालं नाही पाहिजे. तण बघा आपल्या कपाशीमध्ये तुम्हाला कुठेच तण दिसणार नाही, एकदम स्वच्छ कपाशी ठेवलेली आहे. आणि माती चांगली आपली भुसभुशीत आहे बघा. हे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो सांगायचं एवढंच आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, कपाशीचं व्यवस्थापन हे तण व्यवस्थापन जर तुम्ही व्यवस्थित ठेवलं तर आपल्या ॲव्हरेजही हमखास भेटतं. बघू शकता तुम्ही आपला संपूर्ण प्लॉट सारखा आहे एकदम. तर मित्रांनो कुठल्याही मालामध्ये फक्त एकच लक्षात ठेवायचं की तण जास्त वाढलं नाही पाहिजे. कुठलाही माल असो तण झालं नाही पाहिजे अजिबात.
तर मित्र मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच, कारण मला आज मक्काला फवारणी करायची, थोडी आळी झालेली त्याच्यावर. तर पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला मक्काचा टाकतो, कशी आहे आपली मक्का वगैरे आणि कुठलं औषध वगैरे फवारणी मी त्याच्यावर आज करणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आमच्या चॅनलचं नाव आहे माझी शेती N S Patil. तर मित्रांनो नक्की व्हिजिट द्या आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा मला की आपली कपाशी कशी वाटली तुम्हाला. धन्यवाद मित्रांनो.